राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भूसंपादन विधेयक सादर, विरोधकांचा सभात्याग, स्वाभिमानीचाही विरोध. आंतरराष्ट्रीय स्केट्स रिंगबाॅल स्पर्धेचा कॅप्टन पार्थ बाहेती याच्या नेतृत्वाखाली संघ विजयी. किनवट शहरात भेसळयुक्त अन्नपदार्थ व औषधांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. महिला पोलीस रेणुका देवनेने जिंकले यंदाचे पहिले सुवर्ण पदक. देगलूर येथे 1 मार्च रोजी ग्रंथालय संघाचे 19वे वार्षिक ग्रंथालय अधिवेशन. आता बातमीपत्र विस्ताराने. भूसंपादन कायद्यातल्या बदलासाठीचं वादग्रस्त विधेयक आज लोकसभेत सादर करण्यात आलं. केंद्रीय मंत्री वीरेंद्र सिंह चौधरी यांनी हे विधेयक मांडलं. विधेयक मांडण्याआधीच लोकसभेत गदारोळ सुरू झाला. तृणमूल काँग्रेस, समाजवादी पक्ष यांच्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने राजू शेट्टींनीही विरोध केला. सध्याच्या परिस्थितीत हे विधेयक मंजूर झालं तर देशातला शेतकरी मोदी सरकारला माफ करणार नाही, असं राजू शेट्टी यांनी यावेळी सांगितलं. यानंतर विरोधी पक्षाच्या खासदारांनी सभात्याग केला. आम्ही सभागृहात विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यास समर्थ आहोत, तुम्ही फक्त सभागृहात प्रश्न विचारा, असा खोचक शेरा संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू यांनी केला. तिकडे अण्णा हजारे यांनी या विधेयकाविरोधात छेडलेल्या आंदोलनाचा आज मोठा प्रतिसाद मिळतो आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी काल अण्णा हजारे यांची भेट घेतली. त्यानंतर आज आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते अण्णांच्या आंदोलनात सहभागी झाले आहेत. अण्णांच्या आंदोलनाला नाना पाटेकर यांनी देखील पाठिंबा दिला आहे. भूतान येथे होत असलेल्या आंतरराष्ट्रीय स्केट्स रिंगबाॅल स्पर्धेसाठी जाणाऱ्या जिल्हा स्केट्स रिंगबाॅल असोसिएशनच्या खेळाडूंचे अभिनंदन नवनियुक्त आयुक्त सुशील खोडवेकरांनी केले होते. ही स्पर्धा भूतान ऑलिम्पिक कमिटीच्या वतीने दिनांक 18 ते 25 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली होती. तरी भूतान येथील आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून फक्त नांदेड जिल्ह्यातील 12 खेळाडूंची आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड करण्यात आली आहे. आणि भारतीय रिंगबाॅल स्पर्धेत पार्थ बाहेतीच्या नेतृत्वाखाली भारतीय रिंगबाॅल संघाने भूतान येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये सुवर्णपदक प्राप्त केले आहे. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्केट्स रिंगबाॅल स्पर्धेत 11 वर्षाखालील मुलांच्या गटामध्ये भारताने पहिला क्रमांक पटकावला असून दुसऱ्या क्रमांकावर नेपाळ आहे, तर तिसऱ्या क्रमांकावर बांगलादेश. तसेच 14 वर्षाखालील मुलांच्या वयोगटामध्ये पुन्हा भारताने झेप घेतली असून दुसऱ्या क्रमांकावर भूतान आहे, तर तिसऱ्या क्रमांकावर कोलंबिया आहे.
तर 14 वर्षाखालील मुलींच्या गटामध्ये भारत हा पहिल्या क्रमांकावर असून दुसरा क्रमांक बांगलादेशने पटकावला आहे, तर तिसऱ्या क्रमांकावर नेपाळ आहे. या विजयी झालेल्या खेळाडूंना या स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय विजेता पदक स्केटिंग प्रशिक्षक अलीम खान व सहप्रशिक्षक इम्रान खान यांचे मार्गदर्शन खेळाडूंना लाभले व खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत नेण्यास यशस्वी असे प्रयत्न केले. या विजयी खेळाडूंमध्ये 11 वर्षाखालील मुले पार्थ Shrikant Baheti, सोहम घंटे, शेख आरिफ शेख फारूक, मुदस्सीर मसूर चाऊस व 14 वर्षाखालील मुले मोहम्मद अमान अब्दुल वहीद, तुषार पोटपलवार, अदनान असद शेख, बालाजी डिगे, आदित्य किनवले, यश बल्ले व मुली शेजल पाटील, मनीषा राठोड इत्यादी खेळाडूंचा समावेश आहे. या सर्व विजयी खेळाडूंना सर्व स्तरांवरून अभिनंदन होत आहे. किनवट शहरात भेसळीचे अन्नपदार्थ व बनावट औषधींची विक्री करण्यात येत आहे. अन्न व औषध प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी किनवट तालुका ग्राहक पंचायत या नोंदणीकृत ग्राहक संस्थेचे अध्यक्ष मिलिंद सरपे व सचिव प्राध्यापक डॉक्टर आनंद भालेराव यांनी केली आहे. किनवट शहरात ठिकठिकाणी गुटखा विक्री चालू आहे. मोठ्या प्रमाणात भेसळीचा माल किराणा दुकानातून विकण्यात येत आहे. भेसळीचे खाद्यतेल, भेसळीची मिठाई, खाद्यपदार्थ इत्यादी विकण्यात येत आहे. याचबरोबर भेसळीचे दूधही विकण्यात येत आहे. अन्न व औषध प्रशासनाचे अन्न निरीक्षक हे दर महिन्या 2 महिन्याला शहरात येतात व तहसील परिसरात दुकान असलेल्या दुकानांचे हप्ते वसूल करून निघून जातात. या प्रश्नाकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालावे अशी विनंती सरपे व भालेराव यांच्यासहित सर्व किनवटवासियांनी केली आहे. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जिल्हा पोलीस दलातील महिला खेळाडू रेणुका देवणे हिने 27व्या महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धामध्ये गोळाफेक या क्रीडा प्रकारात पहिले सुवर्णपदक पटकावले आहे. नांदेड पोलीस परिक्षेत्रीय खेळाडूमध्ये सुवर्णपदक जिंकणारी नांदेड जिल्ह्यातील रेणुका देवणे ही पहिलीच खेळाडू ठरली आहे. दिनांक 22 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान मुंबई येथे 27व्या महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धेची सुरुवात झाली आहे. नांदेड जिल्हा पोलीस दलातील अनेक स्पर्धाचे संघ नांदेड पोलीस परिक्षेत्रात संघ म्हणून मुंबईला या क्रीडा प्रकारात सहभागी होण्यासाठी तेथे गेले आहेत. दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दक्षिण मध्य रेल्वेच्या घाटकोपर येथील मुख्यालय मैदानावर 27व्या महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धामधील मैदानी स्पर्धा संपन्न झाल्या आहेत. त्यात गोळाफेक या महिलांच्या क्रीडा प्रकारात रेणुका देवणेने 10.45 फूट गोळा फेकून सुवर्ण पदक जिंकले आहे. रजत पदकाची मानकरी मनीषा निमकर या खेळाडूने 9.27 फूट गोळाफेक केली, तर तिसऱ्या क्रमांकावर कांस्य पदक जिंकणारी प्रिया राणी यांनी 9.22 फूट गोळाफेक केली आहे. रेणुका देवणे यांनी सुवर्ण पदक प्राप्त केल्याबद्दल विशेष पोलीस महानिरीक्षक अमितेश कुमार, पोलीस अधीक्षक परमजित सिंह दहिया, अप्पर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले, श्याम घुगे, वजिराबादचे पोलीस निरीक्षक रघुनाथ कदम, सर्व अधिकारी आणि संघातील सर्व खेळाडूंनी यांचे अभिनंदन केले आहे. समर्थ वाचनालय व नगर परिषद देगलूरतर्फे दिनांक 1 मार्च रोजी जिल्हा ग्रंथालय संघाचे 19वे वार्षिक अधिवेशन नगरेश्वर मंदिर देगलूर येथे होणार असून आमदार DP Sawant यांच्या हस्ते अधिवेशनाचे उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार सुभाष साबणे राहणार आहेत. महाराष्ट्रातील वाचनालयाची दिशा व दशा या विषयावर परिसंवाद होणार आहे. यात Trimbak Jhawar, doctor RS Balekar, VG Suryavanshi सहभाग घेणार आहेत. तसेच ग्रंथालयीन समस्याचे निराकरण व शंका समाधान या विषयावर चर्चासत्र सहाय्यक संचालक अशोक गाडेकर, ग्रंथपाल सुनील हस्से इत्यादींचा सहभाग राहणार आहे. तसेच दुपारी खुले अधिवेशन व समारोप होणार असून यात निर्मळ सूर्यवंशी, राजेंद्र हंबीरे व सार्वजनिक वाचनालयाच्या पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
भूसंपादन विधेयक सादर, विरोधकांचा सभात्याग, स्वाभिमानीचाही विरोध. आंतरराष्ट्रीय स्केट्स रिंगबाॅल स्पर्धेचा कॅप्टन पार्थ बाहेती याच्या नेतृत्वाखाली संघ विजयी. किनवट शहरात भेसळयुक्त अन्नपदार्थ व औषधांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. महिला पोलीस रेणुका देवनेने जिंकले यंदाचे पहिले सुवर्ण पदक. देगलूर येथे 1 मार्च रोजी ग्रंथालय संघाचे 19वे वार्षिक ग्रंथालय अधिवेशन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.